तेलंगणा राज्यामधील साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासते. याकरिता शेतकऱ्यांना ऊस पिकाकडे वळवण्यासाठी तेलंगणा राज्य सरकारच्या वतीनं विशेष उपक्रम राबवले जातात. त्यातला एक भाग म्हणून तेलंगणाचे साखर, I T, electronics आणि दळणवळण उद्योग आणि वाणिज्य विधिमंडळ कामकाज मंत्री डी श्रीधर बाबू यांच्या नेतृत्वाखाली आमदार, शास्त्रज्ञ, अधिकारी आणि पंचेचाळीस शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा श्री दत्त कारखाना आणि कारखाना परिसरामध्ये आयोजित करण्यात आला होता. ऊस उत्पादन वाढीसाठीच्या विकास ऊस विकास योजनांची माहिती घेतल्यानंतर मंत्री डी श्रीधर बाबू यांनी कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांना कारखान्याच्या अभ्यासू अधिकारी वर्गासोबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तेलंगणामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. यानंतर गणपतराव पाटील यांनीही शेतकऱ्यांना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. मंत्री डी श्रीधर बाबू यांच्यासोबतचे बोधनचे आमदार पी सुदर्शन रेड्डी, माजी आमदार रवींद्र रेड्डी, तेलंगणा सरकारचे माहिती तंत्रज्ञान, इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन्स, उद्योग आणि वाणिज्य विभागाचे विशेष मुख्य सचिव जयेश रंजन, निजामाबादचे जिल्हाधिकारी राजीव गांधी हनुमंतू, साखर उपायुक्त छ नरसिंह रेड्डी, उद्योग संचालक साखर आयुक्त तेलंगणाचे संचालक डॉक्टर जी मालसूर, साखर उपायुक्त छ नरसी रेड्डी, हैदराबादचे सहाय्यक साखर आयुक्त सोमागणी श्रीनिवास, बोधनचे सहाय्यक साखर आयुक्त छ व्यंकट रवी यांच्यासह शेतकरी अभ्यास दौऱ्यात सहभागी झाले होते. तेलंगणा राज्यातील ऊसाचं सरासरी एकरी उत्पादन तीस टनापर्यंत आहे. तेथे प्रामुख्याने भात व तंबाखू पीक घेतलं जातं. त्यामुळे तेथे असलेल्या सात साखर कारखान्यांना ऊसाची कमतरता भासत असल्यानं सरासरी एकरी ऐंशी टनापेक्षा जास्त उत्पादन ऊसाचं यावं यासाठी तंत्रज्ञान जाणून घेण्यासाठी हा अभ्यास दौरा होता. प्रारंभी शेडशाळ येथील चेतन साजने, शिरटी येथील अशोक चौगुले या शं एकरी शंभर टन ऊस उत्पादन प्लॉटवर प्रत्यक्ष जाऊन माहिती घेण्यात आली. तसेच शिरोळ, घालवाड, कवठेगुलंद येथील क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्पास भेट देण्यात आली. कारखान्याच्या engineering, cogeneration ethanol, E T P, compost खत प्रकल्पांना भेट देऊन माहिती घेऊन सर्व उपक्रमांचं विशेष कौतुक केलं. माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये जाऊन माती, पाणी आणि पानं परीक्षण तसेच अमेरिकन बनावटीचे क्लोरोफिल मीटर अन्नद्रव्यांची उपलब्धता तपासून जमिनीसाठी व पानावर फवारणीसाठी कोणतं अन्नद्रव्य वापरावं याबाबत सखोल माहिती घेतली. सेंद्रिय कर्बवाढीसाठी राबवलेल्या सर्व उपक्रमांची माहिती घेऊन सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञानाद्वारे कमी पैशात ऊसाचं रोप कसं तयार करायचं याचंही तंत्रज्ञान आत्मसात केलं. मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी प्रोजेक्टरद्वारे सर्वांना क्षारपाड जमीन सुधारणा प्रकल्प व सुपरकेन नर्सरी तंत्रज्ञान याविषयी सखोल मार्गदर्शन केलं. यानंतर मंत्र्यांनी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकरी ऊस उत्पादन वाढीचा श्रीदत्त पॅटर्न आणि कारखाना परिसरात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं. तेलंगणामध्ये येऊन शेतकऱ्यांना ऊस उत्पादन वाढीच्या तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना द्यावी असं आवाहन केलं. गणपतराव पाटील यांनीही तेलंगणामध्ये येऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची तयारी दाखवली आणि संवाद ठेवून आगामी काळात काम करण्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी मृदाशास्त्रज्ञ टी अंजाहा, ऊस पैदासकार कार राकेश, कृषी अधिकारी व माती परीक्षक पी लक्ष्मीकांत रेड्डी, जिल्हा उद्यमविद्या अधिकारी भंडारे श्रीनिवास, दत्त चेअरमन दत्तचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, अमर चौगुले, दीपा भंडारे, सुनील पाटील, संजय यादव, विजयकुमार इंगळे, संतोष दुधाळे, दीपक कळेकर, चीफ इंजिनियर मुलानी, कीर्तिवर्धन मर्जे यांच्यासह कारखाना, शेती खात्याचे कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.